हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपल्याला हेल्दी थंडगार सरबत प्यावंसं वाटतं, ज्याच्यामुळे आपली उष्णता पण कमी होते आणि आप-, आपल्या शरीराला थंडावा मिळतो. त्याच्यासाठी तुम्हाला मी आज हेल्दी सरबत दाखवत आहे टरबुजाचं. तर ते आपण आता कसं करायचं ते पाहूया. तर हा टरबूज टरबुजाच्या ह्या मी फोडी अशा मोठ्या मोठ्या करून घेतल्या आहेत आणि ह्या फोडी मी बारीक करून घेतल्या आहेत. आता आपण सरबत बघूया कसं करायचं. तर हा टरबूज आता आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. मोठ्या फोडी केल्या आहेत मी, बिया पूर्णतः काढून घेतलेल्या आहेत, बिया सबंध काढून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये बर्फ घालते मी. हा बघा, बर्फाचे आईस क्यूब घालते, त्या पाच सहा घातल्या आहेत. नंतर चवीनुसार मी साखर घालते, ते साधारण दोन तीन चमचे घालते मी साखर. हे बघा ह्या मापाची. आणि साखर नसेल घालायची तर तुम्ही मधही घालू शकता. नंतर हे मीठ घालते चिमूटभर, काळं मीठ आहे हे. हे बघा, एवढं चिमूटभर मीठ घातलंय मी. आणि साधं मीठ, हे सेंधव मीठ घातलंय, हे बघा, हे पण चिमूटभरच आहे, तर ते घालते. तर हे आता मी टरबूज, बर्फ, काळं मीठ, साधं मीठ आणि साखर असं घातलेले. आता आपण हे मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. ग्लासमध्ये आता आपण बर्फ घालून घेऊया. आणि आता आपण जो मिक्सरमधनं ज्यूस काढलाय तो घालायचा आहे ग्लासमध्ये. हा बघा असा झालाय, हा बघा. आणि त्याच्यावर आपण आता थोडासा रूह अफजा घालायचा आहे, तर रूह अफजा घालून घेऊया. आणि आता आपण ह्या क्रश केलेल्या फोडी घालायच्या, की हे सरबत पिताना आपल्याला या फोडी आल्या की अजून चांगलं वाटेल खाताना. आणि आता पुन्हा आपण थोडासा रूह अफजा घालूया. अशा प्रकारे मी तुम्हाला टरबुजाचं सरबत दाखवलेलं आहे, तर तुम्ही ते करून बघा, अतिशय रुचकर लागतं आणि एकदम टेस्टी झालेले आपलं हे सरबत आणि थंडगार, शरीराला हेल्दी. आता उन्हाळ्याने आपल्या शरीराची लाई लाई होते गरमीमुळे, तर हे जरूर तुम्ही करून प्या, म्हणजे तुम्हाला थंडगार वाटेल आणि एकदम फ्रेश वाटेल. तर तुम्ही पण करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.